टॉपिक आहे देशी शब्द. देशी शब्द म्हणजे महाराष्ट्रात जे मूळचे रहिवासी होते त्यांच्या बोली भाषेतले हे शब्द असावेत असा एक अंदाज. जे कुठं सापडत नाही ते आपले, त्याला देशी शब्द म्हणतात, त्याला देश म्हणतात, त्याला देश शब्द असेही म्हणतात. पाय कुठं सापडते का बघून? धोंडा, दगड, कोबी ते येत नाही त्याला, गोबी मध्ये गोबी, गोबी नावाचा शब्द नाही, कोबी येते आणि ते बी आपला नाही, पोर्तुगीज येते. महाराष्ट्रात जे मूळचे रहिवासी त्यांच्या बोली भाषेतले शब्द कोणकोणते ते पाहू. लक्षात ठेवायची ट्रिक्स. असं तोंडी जर सांगितले तर मी किती सांगणार बघा बरं, सांगा एखाद दोन शब्द. दगड, धोंडा, शेतकरी, वारकरी, मळकट, लुगडे, वांगे, चिमणी, बोका, ढेकून, रेडा, चिखल, कचरा, बरोबर ना, आंघोळ, उडी, आजार, धपाधप, चोर, उनाडकी, हत्यार, हत्यार, डोंगर, सगळ्यात मेन शब्द आहे. उतरल्याचं देश शब्द. पण तुझ्या ध्यानात राहत नाही. तो एवढे शब्द पाठ करायचे म्हणल्यावर काय जणांना देशी घ्यावा लागायचं परत. त्याच्यामुळे तुया बिना घेता तुया लक्षात कसे ठेवायचे मी सांगतो. असे लक्षात ठेव. मळकट कापडी असणारा, मळकट कापडी असणारा एक लाजरा शेतकरी आहे. मळकट कापडी असणारा एक लाजरा शेतकरी आहे, जो की वारकरी आहे. सध्या चालू आहे वारकरी, वारी करणं. बघा शेतकऱ्याची आयडेंटिटी एका ओळीत पाच शब्द लक्षात राहील. कसं म्हणायचं? मळकट कापडी असणारा एक लाजरा शेतकरी आहे, जो की वारकरी आहे. उत्तर देशी शब्द. काय करतोय ते एक देशी? वांगे, त्याच्यापाशी काय काय आहे? बाजरी, बाजरीचं पीठ रे, वांगे घेते, बाजरीचं पीठ घेते, ताईसाठी एक लुगडं घेते, बरोबर आहे का? सोबत एक झाडू सोबत घेते आणि हे सगळं सामान, बरोबर आहे का नाही, एका घोड्यावर टाकते, बरोबर आहे, सगळं सामान. आणि घोडा ताईच्या घराच्या दिशेनं दुसऱ्या गावाला. रक्षाबंधनचा कार्यक्रम समज ना काय तर पहिले लोक आपल्याकडे जे ते घेऊन जायचे, माळव बिळव काही असं, आता नाही, बरोबर आहे का नाही? येताना घेऊन येते दुसऱ्या दिवशी. बदललं. पहिलं आपल्या इथे जे बी असेल, खरं आहे ना, बाजरीचं पीठ काही ठिकाणी बीडच्या साईडला तिकडे घातलेलं नाही, नंबर एक लागतो, बरं आहे का? तो हे एवढं साहित्य काय घेतलं सोबत पाहते ना, वांगे घेतली, बाजरीचं पीठ घेतलं, लुगडं झाडू घेतलं आणि घोड्यावर सगळं सामान ठेवलं. आता घोड्यावर सामान ठेवलं, याला बसायला जागा आहे का नाही, मग यानं असं घोड्याला धरलं हाताला, बरोबर आहे, निघाले. शॉर्टकट निघाला मधली, पाय पाय चालले ते. मग कोणता रस्ता निवडला? डोंगर दऱ्याचा. डोंगर दऱ्याच्या रस्त्याने निघाला. डोंगर दरा म्हणल्या तिथं आता दगड धोंडे असणार का नाही? मग दगड होते, धोंडे होते रस्त्यानं. आता प्रवास सुरू झाला भाऊचा. तितक्यात त्याला दिसलं की काही चोर त्याच्या दिशेने आले उन्हाडक्या करीत, बरोबर आहे का नाही? उन्हाडक्या करीत चोर येताना दिसले, त्याच्यापाशी हत्यार होतो आणि त्याला कळलं हे आपल्या दिशेने आले.
आता आपल्या जवळचं सगळं सामान घेऊन गायब होऊ शकतात. मग यानं काय केलं, दोन सेकंदाचा विचार केला नाही. जे चोर येऊ लागले त्याच्या हातात हत्यार होतो. मग हे म्हणलं आपण काय करायचं, दिमागात लगेच विचारला. जे दगड धोंडे पडलेले होते यालाच त्यानं स्वतःचा हत्यार बनवलं आणि सुरू झाला फायटिंग सीन. तिकून चोर इकून हे. पहिला दगड, पहिल्याचा डोसक बुगा झालं. पहिला दगड कुठे लागला? चोराच्या डोसक्यात, म्हणजे डोक्यात, बरोबर आहे. दुसऱ्याचा डोळा बुगा झाला, डोळ्यावर लागला. तिसरं कमरत धोंडा घातला एक जणाचा, बरोबर आहे का नाही? ये म्हणला तू, बरोबर आहे का नाही? एक जण उडी हाणून वाचू लागलं, गुडघ्यावर धोंडा लागला, गुडघ्याचा हाड चुराच, बरोबर आहे का नाही? हाडाव बुगा झाली त्याची. आता एवढी फायटिंग त्याने केल्यावर ती चोर म्हणले अरे याचा नेमले राहायचं, लहानपणी घोडे खेळायचे, चुकत न झाला, मारला, कुठं ना कुठं लागायचं, एकाचा डोकं, एकाचा डोळा, एकाचा कंबर, एकाचा गुडघा, गुडघ्याचा हाड, बरोबर आहे का नाही? म्हणजे याचा अर्थ हे काय, देशी शब्द. मग आता ती गेली पळून, म्हणली नको याच्यावर जाणत नको. आता यानं धोंडे फेकू फेकू जे मारले, याला ताण आला, येळ गेला बराच. म्हणला आता कुठतरी आराम करू. वाटत पाहिलं एक झाड, बघा आता ते झाड कसं होतं. वाटत होतं एक झाड, झाडावर होता राघू, झाडाखाली होता ओटा, झाडाच्या बाजूला होता ओढा. माणूस अशाच ठिकाणी थांबल ना रे, सावली बी लागाव, पाणी बी भेटाव, आराम बी हो का नाही? मग बघ ना वर्णन, झाड झाडा होता राघू, खाली होता ओटा, बाजूला होता ओढा. आता पाणी प्यावं म्हणलं पण त्या ओढ्यामध्ये चिखल आणि कचरा होता, पाणी काय पिता आलं नाही. म्हणलं आराम करू, झोप घ्यायचा विचार मनात आला, पण त्याला झोप काही लागली नाही, कारण तिथं होते ढेकणं. ढेकून नावाचा प्राणी माहीत असत, ढेकून ढेकून, बरोबर आहे. झोप घ्यायचा विचार केला पण झोप आली नाही, काहून? तिथं होते ढेकून. मग ते म्हणलं आता जाऊ दे बाबा, उशीर व्हायलाय. पण त्याला आता फ्रेश व्हायचं होतं, पाणी तर प्यायचं होतं, फ्रेश बी व्हायचं होतं. मग ते म्हणलं आता इथं चिखल कचरा दिसायलाय, म्हणजे कुठतरी पाणी अडिलेलं बी असं. ते त्या ओल्या भागानं पाण्याच्या दिशेनं निघालं पुढे. जाऊन पाहतो तर खरंच ना पाणी अडवलेली जागा होती, त्याला म्हणा सांडवा, बरोबर आहे. अशी पाणी आपण नाही का खडकी बिडकीचं पाणी असं बंधारा टाकून आडी, मग पाणीच पाणी दिसते, बऱ्याच दिवस जाते. मग काय ते म्हणलं अरे पाणी नाही पाणी नाही म्हणलं, इथं तर पाणीच पाणी. मग काय आता फ्रेश का आला वाच म्हणला, वरूनच आणल्या धपा धप उड्या, बरोबर आहे. म्हणलं आंघोळच घेतो कोरोना, पण आंघोळीला कुठं काय आलं, म्हणून स्विमिंगचा प्रोग्राम ठरला. वरून धपाधप उड्या आणल्या, आंघोळ झाली, पटकन बाहेर निघाला, कारण पाणी मरणाचं गार होतं. त्याला वाटलं आपण आजारी पडायचो, व्हायचा एखादा रोग, लयच पाणी गार, रोग माहिती, रोग आजार, बरं एक पाण्यानं होऊ शकते बाहेरचं. म्हणून तो पटकन बाहेर आला. ते म्हणला जवळ उजेड आहे तवरच जावं, कारण आपण कोणत्या मधल्या मार्गाने चाललो. लोकांनी सांगून ठेवलं होतं की बोका रेडा असे प्राणी आहेत वाटत, बरं आहे का नाही. म्हणून त्यानं काय केलं, उजेड असंच तरी एक लाकूड घेतलं हातामध्ये आणि म्हणला चला बापा निघा ताईच्या दिवशी. असं करीत करीत पोहोचला बी बहुतेक ताईकडं, पण जायला तरी बी काय झाला रे, उशीर झाला. मग ताईनं त्याच्यासोबत काय धरला, आबोला. काय धरला, आबोला, म्हणजे बोलणं नाही करायचं.
एकदम सोपी आहे, ते लगेच क्लिक होतात काही शब्द. आता बघा ना, खालीलपैकी देशी शब्द ओळखा. ऑप्शन नंबर वन कवी, मधु, गुरु, शेतकरी. देशी शब्द ओळखा, बरोबर आहे. जगन्नाथ, स्वामी, कार्य, बरोबर आहे. आणि पुढचा शब्द दिला तुम्हाला या ठिकाणी दगड. लगेच क्लिक व्हायले काऊन तो गोष्ट, बरोबर आहे. चला देशी शब्द ओळखा. घर, नैवेद्य, संसार आणि पुढचा शब्द लिहिला झोप. त्याच्या जागेवर ढेकून आला असता, त्याच्या जागेवर रेडा आला असता, तरी उत्तर शेतकरी आला असता, वारकरी आला असता. काय लिहिलं असतं? देशी शब्द. सांगा मग एकदा रिपीट करू. मळकट कापडी असणारा लाजरा शेतकरी जो की वारकरी आहे. काय करतो? वांगे, बाजरीचं पीठ आणि लुगडे झाडू सोबत घेऊन घोड्यावर टाकतो. घोडा डोंगर दऱ्याच्या रस्त्यानं निघतो. दगड आणि धोंडे होते त्या रस्त्यानं. वाटत येताना उन्हाळक्या करीत चोर दिसतात. चोराच्या हात्यात हत्यार होतं. मग हे बी दगड धोंड्याला हत्यार बनितोय. सुरू होतंय फायटिंग सीन. पहिला धोंडा डोकं, दुसरा धोंडा डोळा, तिसरा धोंडा कंबर, चौथा गुडघा, पाचवा हाड. बरोबर आहे का नाही? त्याच्या बाद फायटिंग सीन समाप्त झाल्या, आराम करायचा होता. आरामासाठी काय पाहिलं? झाड. झाडाखाली होता ओटा, बाजूला होता ओढा. पण पाणी प्यायचं होतं, पण त्याच्यात होता चिखल आणि कचरा. पिलं नाही. मग थोडासा आराम करा म्हणलं, पण झोप आली का नाही, कारण तिथे काय होते? ढेकणं. नंतर फ्रेश होण्यासाठी सांडवा पाहिला, वरून धपाधप उड्या, आंघोळ झाली. आजार आणि रोग होईल या दिशेनं पटकन बाहेर आला. पाणी गार होतं, बरोबर आहे का नाही? आणि उजेड आहे तोपर्यंत निघाला, कारण त्या ज्या रस्त्यानं चाललंय लोक काय म्हणले ते बोका, रेडा असे प्राणी आहे, बरोबर आहे. मग हातात एक लाकूड घेते आधारासाठी, कोणी कोणी आलं बी तर, बरोबर आहे. आणि निघत आहे, पण तरी जायला उशीर होतोय, बरोबर आहे का नाही? ताईला लुगडं वगैरे गिफ्ट नेऊन देतोय, परंतु तरी बी ताई ते सोबत काय धरते? आबोला. का एवढा उशीर असते का मग? मग ते प्रसंग सांगते, मधात काय झालं, बरं आहे का नाही? मिया काय केलं, बरं आहे का? मग ताई कोणा बोलते त्यासोबत? देशी शब्द आपले आकार आकार, दगड, धोंडा. राहील का लक्षात देशी शब्द? ओके.